उंब्रज तालुका कराड येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन बुधवारी दहा रोजी उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी पाच वाजेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पार्वतीनगरमध्ये असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. सकाळी उंब्रज गावातून पालखी काढण्यात आली. त्यानंतर विविध कार्यक्रम संपन्न झाले. उंब्रज तालुका कराड येथील कैलासवासी रामचंद्र दिनकरराव जाधव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांनी आठ वर्षांपूर्वी उंब्रज येथे पार्वतीनगर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिराची स्थापना केली. मंदिराच्या माध्यमातून वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मंदिरामुळे परिसरात आसपासच्या स्वामी भक्तांच्या दर्शनाची सोय झाली असून भाविक मोठ्या संख्येने येथे गर्दी करतात. बुधवारी मंदिरात स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी दहा वाजता उंब्रज गावातून स्वामी समर्थांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर मंदिरात भजन, आरती, फुले वाहण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कमलाकर पाटील व स्वामी भक्तांनी परिश्रम घेतले.